मम्मी, ए मम्मी, बापा, मम्मी कुठे गेली? इथंही नाही आहे. काय झालं गुड्डी? मम्मी, ते चणे वगैरे फोडायला नेत नाही का तू? खूप जण नेऊन राहिले ना चणे फोडायला आणि आणून पण राहिले फोडून. असा म्हणजे तू कुठे गेली होती हां तितक्या वेळची? मी इकडे आवाज मारताच मारते, कुठे गेली कुठे गेली म्हणून. लहान आहे का आता, नुसती इकडे तिकडे फिरत राहते हां. आणि कामं सांगितलं काही मग अभ्यास आहे म्हणते. मम्मी, मी दुकानात गेली होती ना पेन घ्यासाठी, तर मम्मी तिकडे त्या चौकामध्ये ते लाया आणि चणे फोडून राहिले आणि खूप जण आहेत तिथं. मम्मी, तू पण फोड ना मम्मी. का फोडू आता हं? धान नाही आहेत, काही नाही आहेत, का फोडू सांग बरं. चणे आणा म्हटले तुझ्या पप्पांना, चणे पण नाही घेऊन आणला. म्हणतात सगळ्या रेडीमेड घेऊन आणीन म्हणून. आणतील आता रेडीमेड घेऊन, लायाची पोतडी आणतील आणि फुटाणे पण आणतील. नाही ना मम्मी, ते चांगले नाही लागत ना. का हा गुड्डी, का चांगले नाही लागत म्हणते? आता खरी सांग बरं हं? कुठले आणू मी धान, कुठले आणू फोडायसाठी लाया? माझ्या मागे घनघन नको लावू, जा आपल्या पप्पांना म्हणसेन. ऐकत नाही ना काही नाही. ए गुड्डी, गुड्डी, झाला आता हे पोरगी रागा भरली.
काय झालं कुंता, कशाला बोलवते गुड्डीला?
अहो ते बघा ना, रागा भरून गेली इथून.
का म्हटली तर तू? हा, का म्हटली? नुसती कामासाठी बोलत राहते. असे किती कामं होतात तुला?
का बाबा, तुम्ही ऐकत नाही ना काही नाही. आता कामासाठी बोलली का मी तिला? अहो ते दुकानामध्ये गेली होती तर हे लाया चणे फोडताना दिसले तिला, तर माझ्या मागे लावत आहे, मम्मी लाया फोडून आण, मम्मी चणे फोडून आण. आता घरी आहेतच नाही चणे तर कुठले आणू फोडून सांगा बरं तुम्ही. मागेच म्हटले तुम्हाला ते फोडायचे चणे, मोठेवाले चणे घेऊन या म्हणून एखाद किलो, तर ऐकले नाही. म्हणतात आणीन फुटाणेच घेऊन. ते लाया फुटाणे फोडणारा कालपासून आला आहे हं? माहीत नाही होत का, दिसत नाही का पोरीबारींना, मन नाही होत त्यांच्या?
अरे तर आणीन ना घेऊन. हं, आणीन, नाही म्हणत आहो का मी? सारखाच पडते, धान न्या मग अजून पैसे द्या फोडायसाठी.
हो सारखा पडते, पण चवीमध्ये फरक नाही राहत का? हा ताजा माल राहते, तो किती दिवसाचा राहते पोतळ्यामध्ये भरलेला, किती दिवसाचा नाही. ज्यांच्या इथं शेती नाही राहत तरी तर ते धान घेऊ घेऊ फोडतात, आणि आपल्या इथं शेती आहे तरी तुम्ही एक बांधी तो धान नाही टाकू शकत ठोकळवाला. आता मागच्या वर्षी शांताताईच्या घरी होता तर दिला दोन पायला धान, यावर्षी त्यांच्याही घरी नाही झाले ते धान.
अरे का करतेस, बाईला नेऊन दिलो ना तर बाई म्हणत होती धान नेशीन म्हणून. हं, येताना आठवणच नाही राहिली.
तुमच्या लक्ष कुठं राहते तर माहीत नाही. आता घरी चणे राहिले असते, फोडून आणले असती. हं? गरम गरम चणे खाऊन पहा आणि ते दुकानातले आणून पहा फुटाणे, कशी चव लागते तर. तुम्ही ना बिलकुल ऐकतच नाही, मलाच घेऊन आणायला पाहिजेत होता. आता याच्यानंतर मी तुमच्या भरोश्यावर राहतच नाही.
आता का बिघडलं आहे तर? हं? शांताराम भाऊच्या घरी झाले आहेत ना ते चणे, त्यांच्या घरी तर विकून राहिले, त्यांच्या घरून आणून देतो.
अरे हो खरा, ताईच्या घरी तर आहेत चणे, माझ्याही लक्षात नाही. जा ना तर आणा ना तर पटकन 1 किलो घेऊन.
जातो थोड्या वेळात.
<laughs> जोराची लागली वाटते यांना. गुड्डी, ए गुड्डी, काऊन बसली अशी? काही नाही ना मावशी. ताई आली का का बापा? मम्मी कुठं आहे तुझी? ताई, ये इकडे ये, मागे आहो मी. बापा ताई, तू कधी आली गावावरून? मी तर कालच आली. का म्हणते तुझी तब्येत? निघाला ताप वगैरे? काल सायंकाळपासून बरं वाटते. असं का? आला होता का मग मावशीचा फोन? हो ताई, तू गेली ना त्याच दिवशी फोन केला. आत्ताच गेली म्हणते घरून म्हणते, शांता म्हणते. हो, बांधून गिंधून दिलो भाऊला राखी मग. आधी गेला तेव्हा तर होता नाही भाऊ, बाहेर गेला होता. मग आता चहा वगैरे पेला, नाश्ता बिस्ता केला आणि आता निघून एवढ्यात मग आला, तर मग बांधून दिली. मला तर वाटलं आली की नाही बापा तू. नाही बापा, कशी नाही येईन हं? घरी कामं बिमं नाही आहेत का आता? कन्हैयाची तयारी बियारी. कुठे चालली तर ताई थैला धरून? कुठं नाही ना, तुझ्याच घरी आली मी. हे लायाचे धान आणून दिले. ताई, लायाचे धान? लायाचे धान तर तुझ्या घरी होतेही नाही ना. गावी गेली होती ना, तर आईनं दिलं पाच सहा पायल्या बांधून दिलं, तर म्हणलं आता तुला दोन पायल्या देते. असं का? आणि चणेही नाही आहेत ना तुमच्या घरी? हं, तर चणे आणून दिलो पायलीभर. आता ना गुड्डीचे बाबा येणारच होते चणे घ्यासाठी. आता फोडायला जातो म्हणली तर धरून घेतो म्हणली, हे देऊन देतो तुझ्याकडे. ताई, किती पैसे झाले मग हे चण्याचे? पागल आहेस का हं? विकत आणून दिली का तुला? अशी म्हणशील ना तर मी वापसच नाही. आता घरी पिकले म्हणून दिली आणि तुझ्यासाठी नाही दिली, त्या गुड्डीसाठी दिली. ताई, ते गुड्डी ना त्याच्यासाठीच फुगून बसली आहे. फुटाणेच पाहिजेत म्हणत होती, लायाच पाहिजेत म्हणत होती. असं का? म्हणून बसली आहे का रुसून? ताई, आताच चालली का तू फोडायला? हो, आताच चालली फोडायसाठी. ए गुड्डी, गुड्डी, इकडे ये. काय झालं मम्मी? तुला चणे पाहिजेत होते आणि लाया पाहिजेत होते ना? बघ ना, मावशीनं आणला ना धान आणि चणे. जा बरं मावशीसोबत, हं? फोडून आणून घे. याच्यासाठी रुसली होती का गुड्डी? हं? असं रुसावं नाही बापा. माहीत आहे आमच्या घरी चणे आहेत, फुटाणे आहेत म्हणून आली काऊन नाही? मला माहीत नव्हतं ना मावशी. जा ना मावशीसोबत जा ना. हो हो, जातो. किती रुपये पायली घेते तर? थांब, मी पैसे आणून देते फोडायसाठी. मावशी, या थैल्यात चणे आहेत का? हो, चणे आणि धान पण आहेत.
शांता, ते चणे आणि लाया नेली का फोडायला?
कधी नेलो जी? आता काल गावावरून आला तर कामच झाले सायंकाळपर्यंत. आता सकाळी उठली, हं? सकाळी उठून घरचे कामच झाले.
अरे, तर ह्या सोनूला काऊन नाही ने म्हटली तर?
नाही म्हटली तर तो म्हणे गर्दी असेल तर मी ठेवून येतो म्हणे. हं? तसं कुठं ठेवावं लागते का? तिथं थांबावं लागते फोडतपर्यंत. तर मग राहू दे म्हटली, मीच जाईन म्हटली. अहो, नेता का तर तुम्ही?
नाही नाही, माझ्या कुठे जमते हं? आता जेवण वगैरे करतो आणि वावरात जातो ना. माझ्या नाही जमत. कामं बिमं झाले असतील तर तूच चालले जा. किती किलो विकले तर मग सोले?
विकले 7-8 किलो, आता आहेत 4-5 किलो असतील. आता घरीच लागतील ना 2 किलो, आणि कुंताला देईन म्हटली एखाद किलो. आणि ते आईनं धान दिला आहे लायाचे, तर दोन पायल्या नेऊन देईन म्हणत आहो.
नेऊन दे ना तर बापा, का मी नाही म्हणत आहो का तुला?
मी तशी कुठं म्हटले तुम्ही नाही म्हणता म्हणून?
नाही, सांगून राहिली की नाही तू, तर मला वाटलं तसंच.
आता सांगून देते म्हटले तुम्हाला. किती रुपये किलो फोडून देते तर माहीत नाही बाबा. विचारलं नाही का तुम्ही गेले होते तिकडे तर?
नाही नाही, मी कशाला विचारू? काही फोडायला नेलो होतो का तर विचारलो असतो. तर ज्या रेटनं फोडून देत असेल त्या रेटनं फोडून देईल.
खूप घेते बाबा पैसेही फोडायचे, काही सांगा नको.
अरे तर वीस जवळ बसून राहावं लागते ना.
जेवता का? बनवून देऊ का ताट? मग मी जाते कुंताच्या घरी नेऊन देते आणि तिकडे तिकडे ते लावायला पण नेते. हं? लाया फोडायला, फुटाणे फोडायला.
हो, बनवून देतात आणि जा मग, लागला वगैरे तर घेतो मी.
ठीक आहे, बनवून देते. या हातपाय धुवून. किती वेळची बसला भाऊ इथं? हं? टाका ना माझे वाले लायाचे धान, टाका ना लवकर.
वहिनी थांबा ना, हं? बसा ना तुम्ही आधी, आता हे धान टाकू द्या.
झाबरू भाऊ, माझे हे थोडासेच आहेत फुटाणे फोडायचे, फोडू द्या ना, मग तुम्ही आपला नंबर लावाल. नाही नाही रजनी, असा कसा? मागे येऊन आली ना आता नंबर लावून टाकशील का आपला फुटाणे फोडायसाठी? हं? म्हणजे तुलाच काम आहेत घरी. तसं नाही ललिता ताई, अर्धा किलो तर आहेत फुटाणे फोडायचे फक्त, किती वेळ लागते? हं? एका घाण्याचं काम. नाही नाही, तसा गिसा काही नाही. एका घाण्याचं काम म्हणजे हं? आमचे का 10 पाहिले आहेत का फोडायचे? सगळ्यांनाच कामं राहतात घरी. कामं असतील तर ठेव ना जा. तितक्या वेळची बसली आहे ना मी इथं.
अरे बापा काकू, घाई नका करू बापा. असे घाई केला ना तर माणसाला घबराट सुटते. एक तर माणसाला वीस तो जोड बसून राहावं लागते. माझ्या बायकोला चाल म्हणलो तर माझी बायकोही नाही ऐकली आणि तुम्ही सगळे मार बोंबलून राहिले. हं? कोणी म्हणते आधी माझा नंबर लावा, कोणी म्हणते आधी माझे चणे फोडून द्या. हं? शांत राहा बापा, शांत राहा.
रजनी, तू कुठे गेली होती? आवाज दिला तर बोलली नाही ना. कधी आवाज दिला तुम्ही दुर्गाताई? मग अशीच दिली बाबा 9 वाजेकडेच. हं, तेव्हा का? तेव्हा तर मी शांतताईच्या घरी गेली होती फुटाणे आणायसाठी. असं का? बापा ना तुम्ही तर काही आणले नाही ना फोडायसाठी, हं? लायाच्याने फोडा नाही का? अरे मग अशीच आणून ठेवली आहे. इथं गर्दी होती, इथं ठेवली बापा. स्वयंपाक व्हायचाच होता तर मग घरी गेली. आता लागला माझा नंबर. ओ लायावाला भाऊ, आता माझा नंबर आहे, हं? याच्यानंतर माझेवाले धान टाकाल.
हो ना काकू, थांबा ना थांबा ना, आता यांच्या तर होऊ द्या.
कोणाचा नंबर सुरू आहे आता?
त्या सलवारवाल्या काकूच्या आहे.
सूर्यकांता, तुझ्या इथले धान होत का? हो हो. आता हे झाले का माझा नंबर आहे? हं? स्वतः सूर्यकांताच्या पहिलेच माझा नंबर होता. हो हो, असा कसा नंबर होता दुर्गाताई तुमच्या? हं? मी आली तर तुम्ही होतेही नाही इथं. तो पाय, तो खिडकीत दिसते ना डब्बा, हां जर्मनचा, तो डब्बा माझा आहे. तुझे याच्या आधी दिस होता की नाही? हो होता वगैरे म्हणा. हो तर मग भलती शहाणी होऊन राहिली नाही आता दुर्गा. हं, भलती शहाणी होऊन राहिली. तितक्या वेळची पाहतो आली तेव्हाची लावलं ना आपला टिरिंग टिरिंग, माझा नंबर आहे, माझा नंबर आहे, माझे धान आधी टाका, माझ्या लाया फोडून द्या. हं, बरोबर आहे का?
बरोबर आहे का म्हणजे? बरोबर नाही तर का गलत आहे का? नाही बोलीन म्हणलो, नाही तोंड शिरीन म्हणलो, हं? पण ऐकून राहिली बाबा तितक्या वेळची, हं? आपलंच लावून राहिली जास्तचेच. ते काही नाही, असा नंबर लागत नाही. हं? इथं सामान ठेवून द्यायचा आपला आणि घरी जाऊन कामं करायचा आणि येऊन मग माझा नंबर आहे आता, माझा नंबर आहे, असा बिलकुल इथं चालत नाही. म्हणजे का आम्ही रिकाम टेकडे आहोत का? आम्हाला कामधंदे काही आहेतच नाही? नाही माहीत आहे किती कामधंदे आहेत तर. आपण याच्या त्याच्या घरी बसते, माणसाला तर आपल्या घरच्या कामं सांगते आणि म्हणते किती कामधंदे आहेत तर.
अरे बापा काकू, इथं भांडण करायसाठी आले का? हं? सगळ्यांच्याच लाया फोडून देतो, चुप राहा, चुप राहा. हं?
सगळ्यांच्या म्हणजे आता ह्या झाल्या लाया काढून का माझेवाले धान टाक हो, सांगतो घरी. बाप रे बाप, खूपच गर्दी आहे ना इथं तर. बापा ललिता, सूर्यकांता, तुम्ही तर कालच येत होते ना सायंकाळी, हं, फोडायसाठी? कालपासून इथंच बसल्या की का? नाही नाही शांताताई, काल आलाच नाही ना आम्ही इकडे फोडायसाठी. काहून तर सुरू नव्हती का? तुम्ही तर सांगत होते ना सुरू आहे म्हणून. येऊन म्हटला काल, तर मग पाऊसच नाही आला का? तुमच्या घरून आला ना मग 15 मिनिटात पाऊसच आला. हट म्हणला आता कोण जाते, सकाळीच जाऊन उद्या. तर आज तर बाबा खूपच गर्दी आहे. कोणाच्या लाया फोडणे सुरू आहे तर? वहिनी, माझा नंबर लागला आहे. असा म्हणजे नंबरही लागला नाही, चांगला झाला. फुटाणे झाले का फोडून? कसे फुटले, चांगले फुटले? हो हो वहिनी, मस्त फुटले ना. हळद आणि मीठ लावून आणली होती घरूनच, मस्त फुटले. हो, पहिलेच हळद आणि मीठ लावला तर कसं चांगला होते. हं, नरम पडतात थोडासे, मग छान फुटतात फुटाणे. आता आमच्याच इथले फुटतात की नाही तर माहीत नाही बाबा फुटाणे बरोबर. का म्हणता ललिता, हळद आणि मीठ लावले नाही का? नाही ताई, तर तसं नाही, हा सोला वेगळा आहे. हां, फुटतील ना, फुटतील. किती रुपये किलो म्हणतात तर फोडून द्यायचे? फुटाणे फोडून द्यायचे 30 रुपये किलो म्हणतात आणि लाया फोडून द्यायचे 25 रुपये किलो. लाया ही किलोनीच फोडून देतात का बाबा? हं? पायलीच्या हिशोबाने नाही का? हो हो, ते पायलीच्याच हिशोबाने ते 25 रुपये पायली फोडून देतात. हां, मी तर बाबा यांना आणा म्हणे दुकानातूनच घेऊन, मी नाही आणले धान फोडायला, परवडत नाही फोडणे. दोन पायल्या फोडला तर 50 रुपये लागतात. तर रजनी, दोन पायल्या फोडला तर 50 रुपये लागतात, तर लाया किती होतात हं दोन पायल्याचे? फुटावर धान राहिला तर फुटतात चांगले, नाही तर मग कोणते कोणते धान फुटतही नाही. पण काही म्हण मग रजनी, हं, दुकानातले लाया खाऊन पाय आणि हे फोडलेले लाया खाऊन पाय, हं? कोणते लाया मजा येते तर. हो, बरोबर म्हणता शांताताई. ह्या लाया खाण्यात ना वेगळीच मजा आहे मस्त. आणि कोणते कोणते धान नाही फुटले तर ते का वाया जातात का? हं? त्यांची सातू बनवून मग लायासोबत खातात तरी. ओ लायावाले भाऊ, हं, माझे धान टाकायला सांगितले ना, तर डब्यातले धान टाकले.
अजी काकू, थांबा ना आता, थांबा थांबा. हं? होतात ना, होतात आता, घाई नका करू, एक एकांचे होऊ द्या. त्या काकू पण थांबल्या होत्या अर्धा तास आणि यांचे धान जास्त आहेत नाही, आत्ता होतात, थांबा 2 मिनिट.
थांबून जा ना ललिता, काहून अशी करून राहिली? ठीक आहे, याच्यानंतर माझेवाले धान टाकाल.
हो ना काकू, हो हो, टाकतो टाकतो.
किती झाले जी भाऊ, पैसे किती झाले?
किती होते ताई तुमचे? हं? किती होते?
1 किलो फुटाणे होते आणि दोन पायला धान होते.
25 दुने 50 आणि ते 30, 80 रुपये झाले ताई.
25 रुपयेच लावून द्या ना जे फुटाणे पण, का 30 रुपये किलो घेता तर माहीत नाही.
नाही नाही ताई, परवडत नाही ना. इथं वीस जवळ बसून राहावं लागते. पहा बरं, कपडे बिपडे सगळे बाजूला ठेवून बन्यानीवर आहो. हं, किती पचिना टपकून राहिला माझ्या.
पाय आता हे सूर्यकांताई नाही का, हं? 5 रुपयासाठी मागे पुढे पाहून राहिले. आपण तर स्वतः कपडे शिवते तर 5 रुपये नाही सोडत आणि त्याला म्हणते पैसे सोडा 5 रुपये. मावशी, मी जाऊ का घरी? हं? थैला ठेवतो इथं, मग येईन. खूप गर्दी आहे ना मावशी. हो हो, जा जा गुड्डे जा, मी आहो ना इथं, लावून ठेवतो. बरं तर ठीक आहे मंडळींनो, आता इथं आणली बापा मी, हं? धान आणली आणि फुटाणे आणली फोडायला. आता उद्या जन्माष्टमी आहे ना, तर लाया फुटाणे लागतात. झाले का मग तुमचे लाया फुटाणे घेऊन फोडून? हं? सांगा मग कमेंट्समध्ये कोणाकोणाचे लाया फुटाणे झाले घेऊन आणि कोणाकोणाचे इथं कन्हैया राहते तो पण सांगा. बरं तर ठीक आहे, ह्या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हा सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.